हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर दहा मधील Insert SmartArt, SmartArt Tools पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, हा जो इन्सर्ट ग्रुप दिसतोय यातील इन्सर्ट मेनूमधील या ग्रुपमधील आपण स्मार्ट आर्टचा उपयोग करायला शिकणार आहोत. स्मार्ट आर्ट इन्सर्ट करायचं असेल तर काय करायचं, स्मार्ट आर्टवर क्लिक करायचं. यातील मला जो कोणता प्रकार हवा असेल ते टाईप दिलेत बघा स्मार्ट आर्टचे. सिलेक्ट डायग्राम म्हणजे काय, मला जो प्रकार हवा असेल तो सिलेक्ट करायचा, ओके करायचा. सेम जसं आपण इमेज किंवा शेपला ह्या डॉटपासून ह्या ॲरोनं काय करू शकतो, याची साईज कमी करू शकतो किंवा वाढवू शकतो. सेम तशीच काय करू शकतो, या जे स्मार्ट आर्ट आहे याची साईज सुद्धा काय करू शकतो आपण कमी जास्त करू शकतो. जर मला इथं अजून एक ऑप्शन दिला बघा चार्ट. जर डॉक्युमेंटमध्ये चार्ट हवा असेल तर चार्टवर क्लिक करायचं. चार्टवर क्लिक केल्यानंतर काय होतं, एक नवीन शीट काय होती ओपन होते. इथून आपण ती चार्टची जी विंडो असेल किंवा जी एडिटिंग असेल ते इथं करू शकतो. बघा आता त्यानंतर आपण करणार आहोत, जो स्मार्ट आर्ट आहे तो इन्सर्ट केला, सिलेक्ट केला की इथं काय होतंय, फॉर्मॅट नावाचा एक नवीन मेनू बार डिस्प्ले होतोय. हा जो फॉर्मॅट मेनू बार आहे यामध्ये पहिल्यांदा येतो लेआउट ग्रुप. लेआउट ग्रुपमध्ये पहिल्यांदा काय येतं, इन्सर्ट शेप. आता या स्मार्ट आर्टमध्ये काय आहेत, हा असेल किंवा हा असेल किंवा हा असेल, हे सगळे काय शेप आहेत. माझं अजून एखादा शेप इन्सर्ट करायचं असेल तर इन्सर्ट शेपवर क्लिक करायचं. बघा जसं इन्सर्ट शेपवर क्लिक केलं काय होतं, इन्सर्ट शेप तयार होतोय. तुम्हाला एखादा शेप डिलीट करायचं असेल तर शेप सिलेक्ट करायचं, कीबोर्डनं डिलीट बटन प्रेस करायचं, होतं का डिलीट होतंय. बघा आता त्यानंतर काय करायचे आहे, इथं शेपमध्ये मला माहिती भरायची असेल तर इथं क्लिक करायचं. जसे तुम्ही भरलं, कोर्सचे नाव भरतो, टॅली एक्सेल, त्याची साईज खूपच कमी आहे, मग काय करायची इथून साईज वाढवून घ्यायची आणि M S C I T. Okay. त्यानंतर इथं ऑप्शन येतो बघा रिव्हर्स. ही जी स्मार्ट आर्टची लाईन आहे म्हणजे जर तोंड जे या साईडला आहे की यानंतर हे यानंतर हे असं आहे, हे जर आपल्याला रिव्हर्स करायचं असेल म्हणजे ही तोंड इकड साईडला करायचं असतील तर रिव्हर्सवर क्लिक करायचं. झाली का बघा या साईडनं चालू, इकडून काय होणार आपला राऊंड चालू होणार. पहिला कुठून होता, इकडून होता. पुन्हा बदलायचं असेल तर पुन्हा रिव्हर्सवर क्लिक करायचं, पुन्हा आहे असा राऊंड चालू होतो. त्यानंतर मूव्ह शेप फॉरवर्ड, जो सिलेक्ट केला शेप आहे तर आपला फॉरवर्ड घ्यायचा असेल तर इथं क्लिक करायचं. बघा आला का पुढं, पुन्हा फॉरवर्ड केलं तर पुन्हा काय होणार, पुढे येणार. हेच बॅकवर्ड पाठीमाग घ्यायचं असेल तर बॅकवर्डवर क्लिक करायचं, बॅकवर्डनं काय होतं मागं येतो.
त्यानंतर अजून एक ऑप्शन आहे ॲटो लेआउट. याचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग करून आपण शेपला ॲटो लेआउट देता येतात. ॲटो लेआउट बघा इथं आधीपासून काय होतं आपलं हे ॲक्टिव्ह होतं, म्हणजेच आधीपासून आपल्याला काय दिलं होतं, ॲटो लेआउट दिलेलं होतं. इथून आपल्या ॲटो लेआउट सुद्धा देता येतात आणि दिलेलं ॲटो लेआउट काढून टाकता सुद्धा येतात. त्यानंतर ऑप्शन येतो फिट टू कंटेंट. याचा उपयोग काय होतो, तर स्मार्ट आर्टमध्ये शेपची साईज आहे ते ॲटो फिट करण्यासाठी होतो. सो बघा इथं क्लिक केलं मी, जेवढी साईज गरज आहे तेवढी काय होते ते ॲटोमॅटिक आपल्या कंटेंट प्रमाणे काय करतं ही साईज सिलेक्ट करून घेतं. त्यानंतर एक्सपांड, याचा उपयोग काय होतो, तर जो स्मार्ट आर्ट असेल याची साईज वाढवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तर याच्यावर मी क्लिक केलं काय होतं, याची साईज वाढते. वाढते का बघा दिसेल तुम्हाला इथं. त्यानंतर रिसाईज, इथून काय करू शकतो आपण स्मार्ट आर्टची साईज रिसाईज करू शकतो. जसं इथं क्लिक केलं तर क्रॉपचा ऑप्शन दिसतोय बघा, इथून आपण साईज छोटी करू शकतो किंवा मोठी पण करू शकतो. त्यानंतर पुढचा येतो स्टाईल ग्रुप. आपल्याला जर इथं याची डायग्रामची स्टाईल बदलायची असेल, बघा वेगवेगळी इथं स्टाईल दिलेत, कोणती स्टाईल हवी असेल दुसरी तर ती आपण इथून काय करू शकतो, घेऊ शकतो. ती स्टाईल सिलेक्ट करायची, ओके करायचं, आले का बघा इथं वेगवेगळी स्टाईल. त्यानंतर माझं शेपला स्मार्ट आर्ट असेल त्या स्मार्ट आर्टला कुठला कलर द्यायचा असेल तर तो आपण इथून देऊ शकतो. त्यानंतर त्याला आउटलाईन द्यायची असेल तर आउटलाईनला कलर देऊ शकतो, आउटलाईनची विड्थ इथून कमी जास्त करू शकतो. त्यानंतर डॅशच्या आउटलाईन हवी असेल तर डॅशची आउटलाईन घेऊ शकतो, पॅटर्नची आउटलाईन घेऊ शकतो. त्यानंतर जर समजा मला काय करायचं आहे, इथं चेंज करायचं असेल सायकलचा ऑप्शन इथं पिरॅमिडमध्ये हवा असेल किंवा हे सगळे टॅब दिलेत बघा, कोणत्या टॅबमध्ये चेंज करायचं इथून चेंज करू शकतो. जसं की इथं मी पिरॅमिडवर क्लिक केलं, येस केलं, आलं का इथं पिरॅमिडमध्ये. मी पुन्हा कंट्रोल प्लस झेड करतो म्हणजे पुन्हा आहे असं येईल. त्यानंतर इथून आपण त्याला शॅडो इफेक्ट देऊ शकतो. बघा इथं क्लिक केला, हा जो वर दिसतो तो शॅडो इफेक्ट अप्लाय झालेला आहे. शॅडो इफेक्टची पोझिशन आपण इथून ठरवू शकतो. थोडंसं नॉर्मली चेंज होते बघा पोझिशनमध्ये. मला जर शॅडो इफेक्ट ऑन ऑफ करायचं असेल तर इथं बटन असतं, हे बटन ऑन केलं की काय होतं, शॅडो इफेक्ट चालू होतो. पुन्हा बटनावर क्लिक केलं की शॅडो इफेक्ट बंद होतो. सेम मला थ्री डी इफेक्ट हवा असेल तो तो सुद्धा इथून मी देऊ शकतो. थ्री डी इफेक्ट दिल्यानंतर त्याची पोझिशन असेल ते इथून मी ठरवू शकतो. मला पोझिशन ऑन करायचं असेल तर इथं क्लिक करायचं, ऑफ करायचं असेल तर पुन्हा इथंच क्लिक करायचं. इथून ऑन ऑफचं हे बटन आहे. थ्री डी इफेक्ट जो आहे तो ऑन ऑफ इथून आपण करू शकतो. त्यानंतर स्मार्ट आर्टची पोझिशन आपण इथून चेंज करू शकतो. जर आपल्याकडे एकापेक्षा जास्त स्मार्ट आर्ट असतील, जसे की आता मी अजून एक इथं स्मार्ट आर्ट इन्सर्ट करून घेतो.
हा जी साईज करूया काय करूया आपण छोटी करूया. इथून काय केला मी हा मूव्ह करून इथं घेतला. का घेतला म्हणजे तुम्हाला ते दिसेल. आता एकापेक्षा जास्त SmartArt असतील आणि तुम्हाला हा समोर असणारा SmartArt पाठीमाग घ्यायचा असेल, या स्मार्ट दुसऱ्या स्मार्ट आर्टच्या पाठीमाग हवा असेल तर इथं काय करायचं, सेंड बॅकवर्डवर क्लिक करायचं, सेंड टू बॅक गेला का. तोच मला पुढे घ्यायचा असेल तर सेंड ब्रिंग फॉरवर्डवर क्लिक करायचं, ब्रिंग टू फॉरवर्ड, इथून मागं पुढे घेऊ शकतो. त्यानंतर टेक्स्टची रॅप टेक्स्ट करायचं असेल तिथं ऑप्शन आहेत भरपूर बघा. जर आपल्याला बिहाइंड टेक्स्ट हवा असेल म्हणजे टेक्स्टच्या पाठीमागं हवा असेल किंवा टेक्स्टच्या पुढे हवा असेल तर इथून घेऊ शकतो. त्यानंतर हे बाकी सुद्धा ऑप्शन आपण इथून यूज करू शकतो. त्यानंतर बघा इथं ऑप्शन दिला आहे साईज ग्रुपचा. साईज ग्रुपचा उपयोग काय होतो तर स्मार्ट आर्टची साईज मला वाढवायची असेल तर इथून हाईट कमी जास्त करू शकतो. सेम इथून आपण स्मार्ट आर्टची विड्थ कमी जास्त करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण SmartArt कसं इन्सर्ट करायचं, तो इन्सर्ट केल्यानंतर येणारा फॉर्मॅट मेनूचा उपयोग काय करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.